नमस्कार, आजचा व्हिडिओ आहे घाणा भरणीचा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो एव्हरीवन, मी आहे पूजा. माझ्या ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून एक कोकणातील पद्धत कळणार आहे. या विधीला घाणा भरणी असं म्हणतात. तुमच्याकडे ही पद्धत केली जाते का लग्नाच्या आधी, नक्की सांगा. आणि बघा, नवरी एकदम सुंदर अशी दिसत आहे. आज नवरीला मंडवळ्या वगैरे बांधल्या जातात आणि त्यानंतर ही घाण्याची पद्धत. तुमच्याकडे ही पद्धत असते की नाही हे नक्की कमेंट करून सांगा आणि कोणत्या भागातून माझे व्हिडिओ बघतात ते पण कमेंट करून सांगा.
दोघी जणी राहा, मामांना मध्ये घ्या. हा, तुम्ही टाळा बांधा ना मुसळाला.
आज उद्या, उद्या, आज उद्या, उद्या.
हो, आधी मुसळाला टाळा अडकवा.
काकी, काकी, जरा तिथे इकडे बघ ना. थोडी मागे हो ना. ओके. ताई, इकडे बघा. ओके.
काय झालं?
मंडळी बसताय.
छान वाटतंय. तांदूळ.
गाला कशासाठी लावतात?
ते गालाला
होय, गालाला कशासाठी लावतात?
आणि होडव्यानी जरा इथलं पण पुसा ना फोटो, वरचं पण कपाळाला खूप झालंय. एक बाहेर आहे.
आता फोटो नाही येणार मी.
तिला दोन हात लावायला लागतील ना? हा. असे असे आहे बघा, दोन्ही हाताने नीट करा. हा. हा. हा, झालं.
कुठे घ्यायची?
गाणं म्हणा.
घाणा गो भरीला, घाणा गो भरीला, खंबीरा तांदळाचा, खंडिया तांदळाचा.
गाना जो भरीला, गाना जो भरीला, खंडिया तांदळाचा, खंडिया तांदळाचा.
बरीला गाणा गवरीला, खंडिया तांदळाचा, खंडिया तांदळाचा. आदी देव नवमीला, आदी देव नवमी. तुमच्या देवांची नावं नाही मला माहिती.
राहू द्या काकी.
भैरी भैरी भवानी बोल.
घरचा देव, घरचा देव, देव नवमीला, आदी देव नवमीला, घरचा देव, घरचा देव.
भैरी भवानी. आदी देव आदी देव नवमीला, घरचा देव, घरचा देव,
तोरचा तुम्ही देवा, तोरचा तुम्ही देवा, यजमानी तुम्ही व्हावे.
तुम्ही देवा, घरच्या तुम्ही देवा, यजमानी तुम्ही व्हावे, यजमानी तुम्ही व्हावे.
एवढे कार्य सिद्धियो न्यावे, एवढं कार्य सिद्धियो न्यावे,
एवढे कार्य सिद्धी होण्यावे, एवढे कार्य सिद्धी होण्यावे.
सिद्धियो न्यावे. गाणा गवरीला, गाणा गवरीला, विडा ग मांडीला, विडा ग मांडीला,
गाना भरीला, गाना भरीला, विडा गो मांडीला.
विडा ग मांडीला. कुठल्या देव म्हणाला तो?
भैरी भवानी, भैरी भवानी,
भैरव.
भैरी भवानी तुम्ही देव, भैरी भवानी तुम्ही देव.
भैरी भैरी भवानी तुम्ही देव, भैरी भवानी तुम्ही देव, कार्य सिद्धीस न्यावे.
देवाचं नाव झालं ना.
हा, झालं, झालं.
एक एक करून सोडा.
थांबा, तिच्या डोक्याला लावून एक फोटो काढू दे.
अशा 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 उभ्या राहा म्हणजे फोटो येईल.
ते तिचं
येतोय? असं खाली बसून असं.
हे थांब आता, आता हे परत एक. आता तिचा फोटो काढू दे नुसता आधी असा. मी तुझ्या डोक्याला लावून काढा.
एकटीचा.
जवळ ये.
दिला कौल दिला कातून की किल्लेदार.
ठेवायचे असतात ना आपल्या घरात
ठेवू नको, साडी लागेल. परत आणि मग.
नवीन साडी आहे माझी. पुढे घे. हा.
भैरी जी आहे ना, हेच काळा भैरव आणि भवानी. हा, काळा भैरवाला भैरी म्हणतात. आता त्याच्यानंतर
विडा ग मांडीला, विडा ग मांडीला, खंडिया हळदीचा, चुकलं नाही तुला वाटतं. आदी देव नामीला, आदी देव नामीला, घरचा देव, घरचा देव, घरच्या तुम्ही देवा, घरच्या तुम्ही देवा, यजमानी तुम्ही व्हावे, यजमानी तुम्ही व्हावे, एवढं कार्य सिद्धी होण्यावे, एवढं कार्य सिद्धी होण्यावे.
आता त्याच्यानंतर तुमचा मामा, काय म्हणाले? काळेश्वर, काळेश्वर. आता हे झाले 5 आपले नेहमीचे. आता या व्यतिरिक्त पण जे दिसतात म्हणजे 5 21, म्हणजे आपले किती होतात?
विडग मांडीला, विडग मांडीला, हंडिया हंडीचा, हंडिया हंडीचा.
16 आणि 5 21, 16 एकत्र येतात.
थांबा थांबा, हे घ्या बस, हे घ्या.
एक काढ.
हे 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 सोड, बांधला काय?
पकडून घ्या.
हे घ्या.
21 विडे नारळ लिहून ठेवतो. हा, ते कायमस्वरूपी तुमचं होईल.
थांब, हे धर पहिले, धर. हे ह्या काटा घ्या होय ना तुम्ही.
आता जे पुढचे आहेत ना,
हे हे असं हे कर.
हा, डोक्यात.
हे 5 आता आपले मुख्य झाले. त्याच्यानंतर गणपती,
हा, डोक्याला.
हे 6
हा.
हा, आता घ्या मागे.
मुख्य आहेत. आता 15 जे आहेत ना त्याला ज्ञाता ज्ञात असं म्हणून पाणी घालतात, पण आपल्याला तुम्हाला ते माहिती नाही.
आता अशी एक एक तिकडनं काढा.
मोबाईल असताना काय इकडे सुद्धा 21 विडे 25 विडे असे असतात, म्हणजे बाकीचे माहिती नसतात.
डोक्याला.
त्यामुळे ज्ञाता ज्ञात असं देवता मानतात, ज्या कोण असतील त्या.
उचल.
ओके. नाही नाही, मला काय नाही. आता तुम्ही दोघांनी इकडे यायला हवं. कूळ खाली आणून ठेवलेलं आहे ना, कूळ आपल्याला नंतर लागणार.
आता मला हात लावा हा सगळ्यांनी. पाच जणींनी हात लावा मला.
आम्ही हात लाव.
मला नाही दिला.
तिला काढलेला आहे ना,
एक एक जोगच करतात. हात लाव हो मामी, हात लाव, बरोबर आहे, चांगलं नाही. आहे माझी एकटी होईल तुला, थांब.
पूर्ण वाक्य.
आणि आमचं गुरुदैवत.
हळकुंड वगैरे कुटून त्याची थोडीशी हळद नवरीला इथे लावली जाते. त्यानंतर याच्याकडे बघा, हे अशा प्रकारे देवक मांडलं जातं कोकणामध्ये. या पूजेला काय म्हणतात मी ह्या भटजींना विचारलेलं. ह्या पूजेला कोणती पूजा म्हणतात?
ह्याला देवक ठेवणे असं म्हणतात. पुण्याहवाचन आणि देवक ठेवणे हे असतात, ते उळपे असतात. आपले कुलदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता, आपले आराध्य देवता या सगळ्यांसाठी हे नारळ विडे अर्पण केले जातात.
त्याला उळपे काढणे असा एक शब्द आहे.
अशा प्रकारे हा असा घाणा भरणीचा कार्यक्रम पूर्णपणे पार पडला. इकडे देवक कसं मांडलं जातं ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे पूर्णपणे कोकणातील विधी आहेत. तुमच्याकडे या प्रकारच्या पैकी कोणत्या कोणत्या विधी केल्या जातात नक्की कमेंट करून सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. Thank you.